चरपटीच्या उत्ताक्तीची अशी कथा आहे की पूर्वी पार्वतीच्या लग्नासमय सर्व देव दानव हरिहर ब्रह्मदेव आदी करून देवगण जमलेला होता ज्यावेळी पार्वतीच्या प्रतिमा लावणे वरूप पाहून ब्रह्मदेवास कामुक्तन झाला तो त्याच्या आवाक्या बाहेर जाऊन वीर्य पावले तेव्हा ब्रह्मदेवास संकोच वाटला व त्याने ते वीर्य टांचे रगडिले त्या पुष्कळ ठिकाणी पसरले त्यापैकी एक बाजूस गेले त्याचे साठ हजार भाग झाले व त्यापासून साठ हजार वालखिले ऋषी निर्माण झाले दुसऱ्या बाजूस गेलेला एक भाग तसाच राहून गेला होता तो सेवकाने केर झाडून काढला त्यात गेला पुढे लग्नाविधी नंतर लग भस्म व तो केर सेवकांनी नदीत टाकून दिला त्यात ते वाहत गेले पुढे ते एका कुशास गवतास अडकून तेथेच त्यांत भरून राहिले बरेच दिवस राहिले होते नारायणाने केला तोच ना हा हा चरपटीनाथ मुलगा महिन्यांनी बाहेर पडून स्पष्ट दिसू लागला सत्यश्रवा या नानवाचा ब्राह्मण तुम्ही गावांत राहत असे तो सुशील व वेदशास्त्रात निपुण होता तो एकंदा भागीरथी थिती दर्भ आणावयास गेला असता कुशाच्या बेटात गेला तेथे त्याने त्या मुलास पाहिले तो मुलगा सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसत होता त्यावेळी सत्यश्रव्याच्या मनात त्या, त्या मुलाविषयी अनेक शंका येऊ लागल्या असे आहे तेजपुंज बाळ कोणाचे असाव्या वर उर्वशी तर हे आपले मूल टाकून गेली नसेल ना किंवा हा सुंदर मुलगा राजाचा असावा व त्याला त्याच्या आईच्या बाजेवरून जलदेवता तर येथे घेऊन आल्या नसते अशा प्रकारच्या अनेक कल्पना त्याच्या मनात येऊ लागल्या तो मुलाकडे पाहि पण त्याला हात लाविना आपण हे आज घरी घेऊन जावे हा विचार त्याच्या मनात येईल पण मुलगा कोणाचा हा निर्णय न ठरल्यामुळे त्या मुलास तो उचलून घेईना अशा विचार करीत तो काही वेळ व मुलगा हातपाय हलवून रडत होता, होता। थोड्याच वेळात पिक मला या नारायणाचा अवतार झालेला पाहून देवांनी त्या मुलावर पुष्पवृष्टी केली व जय जयकार करून आजचा दिवस सुदिन मानून कृतकृत्य झालं असे मनात आणले मुलाच्या अंगावर देव फुले टाकीत सत्यश्रवा काढी देव एकसारखी फुले टाकीत पण सत्यश्रव्यास ती दिसत नसत यामुळे त्याच्या मनात संशय येऊन तो दचकला व हा पिशाच्या दर्भ घ्यावयाचे सोडून चपळाईने पळत पड़ सुटला ते पाहून देव हसू लागले व सत्यश्रव्या पळव नको उभा राहा असे म्हणू लागले हे अशब्द ऐकून तर सत्यश्रवा फारच घाबरला व धून पळत सुटला मग सत्यश्रवाची भीती घालून तो मुलगा त्याच्या हवाली करावा म्हणून देवांनी नारदास नारद ब्राह्मणाचा वेश सत्यश्रव्या पुढे येऊन उभा राहिला सत्यश्रवा भयाने पळत असल्यामुळे धापा टाकीत होता व त्याचे प्राण कासावीस झाले होते इतक्यात ब्राह्मण रूपी नारदाने त्या सुभे करून घाबरण्याचे कारण विचारले तेव्हा त्याने आपल्या मनात आलेले सर्व विकल्प सांगितले मग नारदाने त्यास एका झाडाखाली नेले व सावलीत बसून स्वस्थ झाल्यावर पिकवलायन नारायणाच्या जन्माचा सर्व वृत्तांत सांगितला तसेच ही भूतचेष्टा नसल्याबद्दल त्याची खात्री केली आणि मुलास घरी नेऊन त्याचा सांभाळ करावयास सांगितले शेवटी नारद त्यास असे म्हणाला कि अम्य तुला हे वर्तमान सांगितले ते देवांचे भाषण असून त्यावर भरणवसा ठेवून मुलास घेऊन जावं त्याचे उत्तम प्रकारे संगोपन कर तरी पण माझ्या स्वर्गात कसे कळले आहे सत्यश्रव्यात संशय उत्तम झाला व क्षणभर उभा राहून तो पाहू लागला नारदाच्या कृपेने पडल्या मग सत्यश्रव्याने नारदास तू सांगतोस ही गोष्ट खरी मला येथून देव दिवस आहेत पण तू आता मजबरोबर चल व तो मुलगा तेथून काढून माझ्या हातात दे हे त्याच्या म्हणण्या ब्राह्मण रूपी नारदाने कबूल केल्या मग त्या दोघे भागीरथीच्या तिच्या तटीय गेले तेथे नारदाने परमानंदाने मुलगा सत्यश्रव्याच्या स्वाधीन केला व त्याचे नानू चरपटीनाथ असे ठेवावे सांगितले नंतर नारद स्वर्गास गेला व सत्यश्रवा आपल्या घरी आला सत्यश्रव्याची स्त्री चंद्रा परम पतिव्रता असून मोठी धार्मिक होती पतीला म्हणाला मी दर्भ अण्णावयस भागीर गेलो होतो देवाने आज आपणांस हा मुलगा दिला याचे नानू चरपटी असे हे वावे त्याच्या योगाने देवांचे चरण माझ्या दृष्टीच पडले असे सांगून सर्व वृत्त सांगितला ते ऐकून तिला परमहर्ष झाला ती म्हणाली आज दर्भाच्या निमित्ताने वंशवेला आपल्या हाती आली असे बोलून तिने मुलास हृदय धरिले मग तिने त्यास नाव घालून स्तनपान करविलं व पाळण्यात घालून त्याचे चरपटी असे नानू ठेवून ती गाणी गावं लागली पुढे तो मुलगा उत्तरोत्तर वाढत चालला सातव्या वर्षी त्याची सत्यश्रव्याने केली व त्याच वेदशास्त्रात केले पुढे एके दिवशी नारदाची भ्रमण करीत करीत आली ब्राह्मणाच्या वेशाने नारद सत्यश्रव्याच्या घरी गेला त्याने चरपटीनाथास पाहिले त्यावेळेस त्याचे अवय बारा वर्षाचे होते ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून चरपटीची उत्पत्ती असल्यामुळे तो आपला भाऊ असेल समजून त्याचा विशेष कळवळा येईल चरपटीनाथास पाहिल्यानंतर नारद तेथून निघून बदरिकाश्रमास गेला व तेथे त्याने दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ यांची भेट घेतली मग चौघे जण आनंदाने ऐक ठिकाणी बसले असता गोष्टी बोलता बोलता चरपटीचा मुळारंभापासून वृत्तांत्यांस नारदाने सांगितला तो ऐकून शंकराने दत्तात्रेयास सांगितले की तुमची मर्जी नवनारायणांस नाथ करुण्याची आहे त्या चरपटीस आपण दीक्षा देऊन नाथ पंथात आणावं त्यावर दत्तात्रेयाने म्हटले की पश्चात हित करून घेता येत नाही या स्तव चरपटीस अनुताप झाल्यानंतर पाहता येईल त्यावर नारदाने म्हटले की ही खरी गोष्ट आहे आता चरपटीस पश्चाताप होईल अशी व्यवस्था मी करीतो पण आपण अनुग्रह देण्याची सिद्धता करावी इतक्या दत्तात्रेयास सांगून नारद पुन्हा त्या गावी सत्यश्रव्याकडे आला व त्याने आपण विद्यार्थी होऊन राहतो मला विद्या पडवावी अशी त्यास विनंती केली सत्यश्रव्याने त्याच्या म्हणण्याचा रुकार दिला नानवाने हांक मारी मग चरपटी एके ठिकाणी विद्याभ्यास करू लागले सत्यश्रवा ग्रामजोशी होता एके दिवशी एका यजमानाकडे ओटी भरण होते म्हणून त्याने सत्यश्रव्यास बोलाविले परंतु सत्यश्रवास नानसंधीत गुंतल्यामुळे त्याने चरपटीस पाठविले व समागमे कुलंबास मदतीच दिले होते तो संस्कार चरपटीने यथाविधी चालविल्यावर यजमानाने त्यास दक्षिणा देण्यासाठी आणली त्यावेळी काहीतरी पुरापत काढून व तंटा करून चरपटीचे संसारावरचे मन उडवावे असा तो चरपटीच म्हणाला तो या वेळेस दक्षिणा घेऊ नकोस कारण दोघे विद्यार्थी अजून अज्ञान आहोत दक्षिणा किती घ्यावयाची हे आपण समजत नाही व यजमान जास्त न देता कमीच देईल यास्तव घेतल्या वान्सून तो घरी चल मागाहून सत्यश्रवा येऊन दक्षिणा घेईल त्यावर चरपटी म्हणाला मी रिकाम्या हाती घरीय कसा जाव तेव्हा नारद म्हणाला तू घेतलेली दक्षिणा जर कमी असली तर ती तुझा पिता कबूल करणार नाही हे ऐकून चरपटी म्हणाला मी यजमानापासून युक्तीने पुष्कळ दक्षिणा काढून घेतो वाजवीपेक्षा जास्त दक्षिणा दाखविल्यावर बाप कशासाठी रांगे भरेल भाषणे होत आहेत तितक्यात यजमानाने थोडीशी दक्षिणा भिजवून चरपटीच्या हातावर ठेवली नारदाने दिली होती तशाच दक्षिणा ही मनाप्रमाणे मिळाली नाही म्हणून चरपटीस राग आला तो यजमानास म्हणाला तुम्ही आम्हाला ओळखिल्या नाही हे कार्य कोणते ब्राह्मण किती योग्यतेचा त्याच्या योग्य दक्षिणा किती द्यावयाची याचे तुम्हाच बिलकुल ज्ञान नाहीये चरपटीचे भाषण ऐकून यजमान म्हणाला मुलं ऐकून घे तुझ्या पुष्कळ दक्षिणा द्यावी खरी पण यजमानास सामर्थ्य नसेल तर तो काय करेल तेव्हा चरपटी म्हणाला अनुकूलता असेल त्यानेच असलीय कार्य करण्यास हात घालावा अशा तऱ्हेने दक्षिणेबद्दल उभयतांची बरीच बोलाचाली सुरू झाली पाहून चरपटीने दक्षिणेसाठी यजमान अशी मोठा तंटा करून त्याने मन दुखविल्याचे वर्तमान नारदाने घरी जाऊन सत्यश्रव्यास सांगितले आणि त्यास म्हटले चरपटीने निष्कारण तंटा केला आता हा यजमान मात्र तुमच्या हातांतून जाईल यजमान गेल्यावर तुमची कमाई बुडणार आज चरपटीने भांडून तुमचे बरेच नुकसान केले आपण पडलो याचक आर्ज करून व यजमानास खुश करून त्याच्यापासून पैसे घेतले पाहिजे नारदाने याप्रमाणे सांगितल्यावर सत्यश्रवा रागावला व पूजा आटोपून लागला तेथे दोघांची बोलाचाली चालली होती त्याने समक्ष ऐकली ते पाहून त्यास मुलाचा अधिक राग आला व यजमाना बरोबर भांडल्याबद्दल त्याने खाडकन त्याच्या तोंडांत मारली चरपटी अगोदर रागांत होताच तशांच बापाने शिक्षा केली या कारणाने त्या सत्यंत राग येऊन तो तेथून पश्चातापाने निघून गावाबाहेर भगवतीच्या देवालयात जाऊन बसला नारद अंतशिक्षच त्याच्या लक्षात हा प्रकार येऊन त्याने दुसऱ्या ब्राह्मणाचे रूप घेतले व तो भगवतीच्या देवालयात दर्शनास गेला दर्शन घेतल्यावर त्याने चरपटीजवळ बसून तुम्ही कोण कुठे राहता म्हणून विचारले तेव्हा चरपटीने सर्व वृत्तांत्यास सांगितला तो ऐकून ब्राह्मण रूपी नारदाने बोलून दाखविले कि त्या सत्यश्रव्या ब्राह्मणाला वेळ लागलेले दिसते अविचाराने मुलगा मात्र हातांतला घालविला त्या मूर्ख म्हाताऱ्याची बुद्धी चळली खचितात त्याला पुन्हा तोंड दाखवूच नको खुशाल त्याचा त्याग करून अरण्यात जा याप्रमाणे नारदानं सांगताच चरपटीस पूर्ण पश्चाताप होऊन त्याने पुन्हा घरी अन्न जाण्याचे ठरविले आणि तो त्या ब्राह्मणास म्हणाला तुम्ही माझ्या घरी जाऊन गुप्तपणाने त्या कुलंबास घेऊन या म्हणजे आम्ही दोघे तरी अन्य देशात जाऊन विद्याभ्यास करून राहू मग तो ब्राह्मण रूपी नारद कुलबा यासाठी उठून बाहेर गेला थोड्या वेळाने कुलंबाचा वेश घेऊन आला नंतर सत्यश्रव्यापाशी न राहता अन्यत्र कोठ तरी जाऊन अभ्यास करून राहू असा कुलंबाचाही अभिप्राय पडला मग ते दोघे एके ठिकाणी एकमताने राहण्याचे ठरवून तेथून निघाले लाम हो, ते बरेच लांब गेल्यावर कुलंबाने म्हटले की आता आपण प्रथम बदरीकाश्रमास जाऊ व बदरी केदाराचे दर्शन घेऊन मग काशीस जाऊन तेथे विद्याभ्यास करू हा कुलंबाचा विचार चरपटीस मान्य झाला मग ते दोघे बदरिकाश्रमास गेले तेथे देवालयात ते जाऊन त्यांनी बदरी केदारास नमस्कार केला इतक्यात दत्तात्रेय व मच्छिंद्रनाथ प्रकट झाले कुलंबाने नारदाने दत्तात्रेयाच्या पाया पडून मच्छिंद्रनाथास नमस्कार केला चरपटी ही दोघांच्या पाया पडला व हे उभयता कोण आहेत म्हणून त्याने कुलंबास विचारले मग कुलंबाने त्याची नावे सांगितली व स्वतःकडे हात करून म्हटले की या देहाला नारद म्हणतात तुझे कार्य करण्यासाठी मी कुलंबाचा वेश घेतला होता हे ऐकून चरपटी नारदाच्या पाया पडून दर्शन देण्यासाठी विनंती करू लागला तेव्हा नारदाने त्यास सांगितले कि आम्ही तिघे तुला प्रकट दर्शन देऊ परंतु गुरुप्रसादावांच नामही तुला दिसणार नाही एकदा गुरुने कानांत मंत्र सांगितला की सर्व जग ब्रह्मरूप दिसेल ते ऐकून चरपटी म्हणाला तुमच्या काढू तरी आता तुम्ही मला येथे अनुग्रह देऊन करावे तेव्हा नारदाने दत्तात्रेयास सूचना केली मग दत्ताने चरपटीच्या मस्तकावर हात ठेवला व कानांत मंत्र सांगितला तेव्हा त्याचे अज्ञान लागले जाऊन त्याच दिव्यज्ञान प्राप्त झाले मग चरपटीनाथास मस्त ठेवले ह्या प्रकट होऊन चरपटीनाथास दर्शन दिले त्याच्या तोंडावरून हात फिरविला आणि विद्याभ्यास करून नाथपंथ देण्याबद्दल दत्तात्रयास सांगितले मग दत्तात्रेयाने त्या सर्व विद्या पडविल्या संपूर्ण अस्त्रविद्यंत वाकबगार केल्या व तपश्चरेन्स बसविले पुढे नागेश्वर जाऊन बारा वर्ष राहून केले व केले मग सात लक्ष देवांनी येऊन आशीर्वाद दिले नंतर श्री दत्तात्रेय गिरिनार पर्वती गेले व चरपटी तीर्थयात्रेस निघाला त्याने रामेश्वर गोकर्ण महाबळेश्वर जगन्नाथ हरिहरेश्वर काशी आदी करून बहुतेक तीर्थ केली त्याने पुष्कळ शिष्य केले त्यातून सिद्धकला जाणणाऱ्या नऊ शिष्य उदयास आले स्वस्ती श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय अडतीसावा समाप्त हा